दिंडोरी तालुक्यातून एक बातमी येते आहे. सुभाष संपत वाळके, राहणार खेडले, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक यांची गट नंबर 206/2 करंजवण खेडले या गावाच्या उत्तरेकडून दक्षिणेकडे शेतात जाणाऱ्या रस्त्याचा वहिवाटी वाद आहे. गेल्या 3 वर्षापासून हा वाद कायम असून या वादातून संबंधितांनी रस्ता बंद केल्याने सुभाष संपत वाळके यांचं आर्थिक, मानसिक व शारीरिक नुकसान होत असून या वादातून संबंधित व्यक्तींनी घरात घुसून सुभाष संपत वाळके यांच्या परिवारावर जीवघेणा हल्ला केलाय. या हल्ल्याची दखल घेत वणी पोलिसांनी कारवाई केली असली तरीही सुभाष संपत वाळके यांच्या कुटुंबियांच्या जीवाला धोका उत्पन्न झालाय. दिंडोरी महसूल प्रशासनाने न्यायप्रविष्ट असलेल्या प्रकरणाची त्वरित दखल घेऊन बंद केलेला वडिलोपार्जित वहिवाटीचा रस्ता खुला करून देण्यात यावा अशी मागणी सचिन सुभाष वाळके व सुभाष संपत वाळके यांनी प्रसार माध्यमांसमोर केली आहे. खेडले येथील वडिलोपार्जित जमिनीवर सुभाष संपत वाळके यांनी कॅनरा बँकेचं कर्जही काढलंय. गेल्या 3 वर्षापासून ही जमीन पडीक असल्याने बँक कर्ज वसुलीसाठी सुभाष वाळके यांना तगादा लावते. या प्रकरणात सुभाष वाळके हे मानसिक त्रासात असल्याने कुठलाही अनुचित प्रकार घडल्यास या घटनेला जबाबदार संबंधित व्यक्ती राहतील अशी तक्रारही त्यांनी दाखल केली आहे. दिंडोरी तालुक्यातील खेडले या गावात वडिलोपार्जित रस्त्याच्या वादातून जीवघेणा हल्ला करत मानसिक त्रास दिला जातोय. तर या प्रकरणाची वणी पोलीस व महसूल प्रशासनाने त्वरित दखल घेऊन सुभाष संपत वाळके यांचा वडिलोपार्जित रस्ता लवकरात लवकर खुला करून द्यावा अशी मागणी केली जाते.
मी सुभाष संपत वाळके, गाव खेडले, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. सख्खे भाऊ पक्के वैरी. उत्तर बाजूनं दक्षिण बाजू येण्यासाठी पश्चिम भरणार साहेब लागून माझा गट नंबर 207 रस्ता 3 वर्षापासून यांनी लोखंड गेट लावून सुरज साहेबराव, सुनीता साहेबराव आणि साहेबराव अमृता वाळके यांनी माझं 3 वर्ष माझं शेत पडलेले, मी बँकेचं कर्ज काढलेले आणि माझी मनस्थिती चांगली राहिलेली नाही, तरी मला यांनी समोरच्यांनी सुरज साहेबराव, सुनीता साहेबराव आणि साहेबराव अमृता वाळके यांनी आणि यांचे भाऊबंद यांनी संगनमताने येऊन एक विचाराने आणि माझ्या राहत्या घरी पडीमध्ये येऊन यांनी आम्हाला तिघांना लाथाबुक्यांनी बेदम हाणमार केली. तरी मला <clears throat> मी त्यांच्यावर कारवाई केली, पण आपले सुनील पाटील साहेब वणी पोलीस ठाण्याचे यांनी टापोटाप संबंधितांना कारवाई केली. त्यांनी कारवाई केली आणि त्यांनी मला न्याय दिला. पण मला माझा रस्ता खुला व्हावा ही माझी त्यांना नम्रतेची विनंती.
सचिन सुभाष वाळके, राहणार खेडले, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. सख्खी भाऊ पक्के वैरी. सुभाष संपतराव वाळके, राहणार खेडले, गट नंबर 20702. यामध्ये माझ्या वडिलांचे भाऊ मेंढरा संपतराव वाळके, श्याम संपतराव वाळके आणि शिवाजी संपतराव वाळके यांनी हे क्षेत्र गट भविष्याने गट नंबर त्यांनी ते क्षेत्र सुरज साहेबराव वाळके आणि सुनीता साहेबराव वाळके यांना हे विकलेलं आहे. तरी त्यांनी तो रस्ता पण त्यांनी भविष्याप्रमाणे त्यांनी तो रस्ता पण विकून टाकलेला आहे आणि आम्हाला तिथे जाण्यासाठी कोणताही पर्याय नाही, कारण आम्ही समोर सुभाष संपतराव वाळके तसे त्यांचे मोठे भाऊ अशोक संपतराव वाळके तसे त्यांचे मोठे भाऊ ॲडव्होकेट भास्कर संपतराव वाळके यांना पण तो रस्ता नाही आहे. तर आम्ही 3 वर्षापासून आमचं हे शेत पडीत आहे, तर आम्हाला तिथं कोणत्याही प्रकारची शेती करता येत नाही. बँकेचं कर्ज आहे, आम्हाला ती बँकेचं कर्ज भरायचं आहे, त्या बँकेच्या आम्हाला नोटिसा पण येत आहे. तर आम्हाला प्रशासनाने तो रस्ता तातडीने खुला करून देण्यात यावा हीच आमची अपेक्षा आहे. आणि आम्हाला त्या रस्त्याने जर गेलं तर आम्हाला मारझोड करतात आणि आमच्या घरात येऊन आता त्यांनी आम्हाला मारलं. त्यावेळेस आम्ही वणी पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक सुनील पाटील साहेब यांनी त्यांनी संबंधितावर तातडीने कारवाई केली.
मारहाण कुठे झाली?
मळ्यामध्ये
गट नंबर 45
कोणाच्या घरात मारहाण झाली?
आमच्या
आमच्या घरात, आमच्या घरात.
समोरच्यांनी तुमच्या घरात येऊन मारहाण केली.
घरात मारहाण केली,
वणी पोलिसांनी कारवाई केली.
वणी पोलिसांनी कारवाई केली.
बरं, तुमची अपेक्षा काय आता?
आमची अपेक्षा आहे का आम्हाला हे केव्हा पण आम्हाला आम्ही गावाच्या विरुद्ध झालो आहे, आम्हाला ते केव्हा पण मारू शकताय, कारण सगळे ते एक झालेले, आम्ही एकटेच आहे.
आम्हाला संरक्षण मिळावं,
आम्हाला फक्त एवढंच आहे, वणी पोलीस स्टेशनने आम्हाला संरक्षण द्यावा आणि आमचा जे काही रस्त्याचा मॅटर आहे तो लवकरात लवकर खुला करावा, हीच आमची अपेक्षा आहे.
पोलीस संरक्षण आणि जीव आमच्या जीविताला यांच्यापासून हानी.
Star 24 Fast News साठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.